बोल धरती जयकारा, गगन है सारा गूंजा रे. जग में लहराया न्यारा ध्वज है हमारा ऊंचा रे.
क्वालिटी चांगली आहे. गर अजून वाढणार आहे. अजून याचा गर साधारण मालाची साईज 2 ते 6 किलोपर्यंत आहे, 6-6.5 किलोपर्यंत आहे. माल अतिशय चांगला आहे, एक्सपोर्टला बी चांगला आहे.
कावेरी 1901. मेन म्हणजे या व्हरायटीचं वैशिष्ट्य काय म्हणता का, ही जी व्हरायटी आहे तर पूर्ण ब्लॅक, टोटल ब्लॅक व्हरायटी आहे, एकदम डार्क ब्लॅक. आणि पूर्ण फळं जे आहेत आपले पूर्ण वेलीखाली टाकलेले असतात. आणि वेलीचं कसं ग्रोथ एकदम चांगली आहे आणि विक्रीला एकदम किपिंग क्वालिटी जे म्हणतो व्यापारी बंधूंसाठी आपल्याला लागणारी, जे शेतकऱ्यांना रेट येतो हा किपिंग क्वालिटीमुळं, तर ती व्हरायटी आपली आहे 1901. तरी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपण जर नेक्स्ट सीझनमध्ये करताय उन्हाळ्या सीझनसाठी तर आपली कावेरी सीडची 1901 ही व्हरायटी लावावी. आपले व्यापारी बंधूंचा नंबर ही तुम्हाला सांगतो, कोणाचे प्लॉट असतील तर ते विक्री घेतील, परचेस करतील. नंबर
नमस्कार, माझा नंबर आहे 7972225111.
हंगामामध्ये चालते ही व्हरायटी, उन्हाळ्या हंगामासाठी स्पेशल व्हरायटी.
किती किती दिवसापर्यंत?
12 महिने चालते, 12 महिने चालते.
12 महिन्यासाठी चालते व्हरायटी.
हं.
हमने बोई और ये फल पाया, दूर तक अब है फैली अपनी ही छाया.
ओ जीवन चरण भूमि में करता है तांडव, आज उसी ने है विजय का नगाड़ा बजाया. अपनी है जो गाथा अब है समय सुनाता, सबको है ये बताता कैसे.